शेवटी ह्याचा निर्णय राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्रजी करतील, पण देवेंद्रजींच्या हे लक्षात आणि देवेंद्रजींना खरं म्हणजे पुण्याचा एकड एक प्रश्न माहिती आहे, तेव्हा लक्षात आणून देण्याची आवश्यकता नाही. पण आम्ही बहुधा पंधरा जानेवारीच्या आसपास कलेक्टिव्हली पुण्यातल्या सगळ्या प्रश्नांसाठी देवेंद्रजींची म्हणजे माननीय मुख्यमंत्री महोदयांची, दोन्ही उपमुख्यमंत्री महोदयांची एकत्र बैठक मागतो आहोत, ज्यात आठवडाभर आधी म्हणजे पाच सात तारखेच्या आसपास आम्ही सर्व पुण्याचे मोठे प्रश्न त्यांना देणार, त्यांची ती ती ऑफिसेस त्यामुळे तयारी करतील आणि बैठक ही फ्रुटफुल होईल. ज्याच्यामध्ये हा विषय हा ऐरणीवर आहे किंवा वरवरची मलमपट्टी करून चालणार नाही, बेसिक प्रश्नाकडे जायला लागेल. बेसिक प्रश्न हा आहे की ही आता चौतीस गावं जोडल्यानंतर एशियातली सगळ्यात मोठं भौगोलिक क्षेत्र असणारी महानगरपालिका झाली. प्रशासन म्हणून हे चालवणं अवघड आहे. त्याच्या पुणे नावाचं जे अट्रॅक्शन आहे, पुणे नावाचं जे एक महत्त्व आहे, पुणे नावा नावाचा एक गरिमा आहे, तो त्या नवीन महानगरपालिकेत ठेवावा. पुणे महानगरपालिका एक म्हणा, पुणे महानगरपालिका दोन म्हणा, काय म्हणायचं ते म्हणा, पण दोन वेगळी ॲडमिनिस्ट्रेशन, नवीन ॲडमिनिस्ट्रेशन थोडं छोटं, पुढं ते बरोबर निम्मे निम्मे केले की नवीन महानगरपालिकेला अवघड होईल. पण एक दोन विधानसभांची, गावांच्या भाषेमध्ये एक पन्नास गावांची, अशी जर महानगरपालिकेच्या कार्यक्षेत्रात आलेल्या गावांना वेगळं करून एक प्रॅक्टिकल, ज्याला आपण म्हणू की व्हायबल महानगरपालिका झाली तर ती या शहरातल्या नागरिक समस्या सोडवण्यासाठी मोठी आवश्यकता आहे. माननीय देवेंद्रजींसमोर आम्ही हे मांडणार आहोत. ते पुण्याच्या प्रश्नांबद्दलही खूप जाण ठेवून आहेत आणि त्यांची विजनही मोठी आहे. ते म्हणाले की हे प्रॅक्टिकल आहे.
समाजकारण, प्रशासन आणि राजकारणातल्या अचूक विश्लेषणासाठी बखर लाईव्हच्या सोशल मीडिया प्लॅटफॉर्म्सना लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा.